मनू, आपण आता किती स्कूल बस बघितल्या इथे? किती बघितल्या?
Da.
<laughs> दोन. आणि कोणत्या कलरच्या होत्या?
Yellow.
हा, किती आठवून सांगते. बऱ्याच अशा कमेंटसुद्धा होत्या की हे मंगळसूत्र तू आम्हाला दाखव की कसं येतंय. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज मी सकाळीच ब्लॉग चालू केला आहे, साधारण पावणे आठ वगैरे झालेत. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. खरं तर मी ती सकाळीच ब्लॉग चालू करणार होते, पण नेहमीचा माझा आळस म्हणजे मला उठायचा खूप कंटाळा येतो. मी उठतेच अशा ऐन टायमिंगवर की नंतर माझं काहीच आवरत नाही आणि त्याच्यानंतर मग मला ब्लॉग चालू करायला काही वेळच मिळत नाही, असं होतं. तर कालपासून ना कालपासून हां दोन दिवसापासून मी योगाचे क्लासेस जॉईन केले आहेत ऑनलाईन, कारण माझे काही ते होत नव्हतं घरी करणं किंवा एक्सरसाइज पण करणं होत नव्हतं. कारण एक्सरसाइज करायला की मला एकदम झोप लागून जाते किंवा प्राणायाम करायला की मला एकदम त्याच जागी झोप येते, असं होतं. त्यामुळे मग मी मागे डाएट तर केलं होतं, पण एक्सरसाइज काय तेवढा प्रॉपर होत नव्हता जसं करायला पाहिजे तसा. सो माझं असं होतं की मी आता डाएट चालू करणार आहे. आता सगळं झालं आहे, दिवाळी झाली आहे, त्याच्यानंतर सगळे पाहुणे गेलेत, मी पण आईकडून जाऊन आले, आराम पण झाला आहे. म्हणजे जे काही कारणं माझे बेसिक असतात ना की मला हे झालं, असं करायचं, तसं करायचं, म्हणून मी एक्सरसाइज करत नाही किंवा म्हणून मी डाएट करत नाही, तर ते आता एकही कारण माझ्याकडे उरलेलं नाही आहे. आणि <laughs> म्हणून आता मी फायनली डाएटला चालू केलं आहे. दोन दिवस झालं मी कंटिन्यू करते. आता आज आहे तिसरा दिवस, तर म्हणलं चला आजपासून मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि आता योगाचा क्लास झालेला आहे. सकाळी साडेसहा ते साडेसात असतो. सहा वाजता मी उठते आणि त्याच्यानंतर मग सगळं रुटीन चालू होतं. आता क्लास झाल्याच्यानंतर लगेचच मी नाश्ता बनवायला घेते. कालचं थोडंसं इडलीचं पीठ होतं, तेच बनवते म्हटलं इडली, आणि त्याच्यानंतर आजच्या दिवसाची सुरुवात करते. तसा आजचा नाश्ता म्हणजे खूपच जास्त लिमिटेड होता, कारण जेव्हा आपण इडली बनते ना तेव्हा मी खूप क्वांटिटीमध्ये बनवत असते की चला एकदम पोटभर खाऊन होईल इडली. पण आज तसं नव्हतं, कालचं थोडंसंच पीठ उरलं होतं, मग मला एकच भांडं लावायचं होतं. आता नेहमीसुद्धा काय होतं ना, माझं हे जे इडली पात्र आहे ना तर त्याच्यामध्ये फक्त आठ इडल्या होतात, ज्याचा मला खूप कंटाळा येतो मग कंटिन्यू सारखं तेच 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 लावायचं, त्याच्यामध्ये वेळ पण खूप जातो. आणि आता आम्ही दोघं होत म्हणून ठीक आहे, पण जास्तीचे जण असतील ना तर मग खूप थांबावं लागतं. म्हणून विचार करते की चला एखादं इडलीचं मोठं भांडं घेऊयात. जर तुमच्या बघण्यात काही असेल स्टीलमध्येच अजून मोठं तर मला नक्की सजेस्ट करा एखाद्या चांगल्या ब्रँडचं किंवा काही. याच्यामध्ये थोडंफार कधीतरी इडल्या चिटकतात पण, आणि अशा जास्त फुलत नाहीत इडल्या, खूप चपट्या होतात कारण त्याच्यामधला गॅप खूप कमी आहे.
पण मला हे इडली पात्र म्हणून किंवा मग जेव्हा ढोकळा बनवायचा असतो त्यासाठी सुद्धा, किंवा मग जेव्हा उकडीचे मोदक बनवायचे असतात किंवा स्टीम द्यायचे असते एकंदरीत, तर तेव्हासुद्धा हे खूप कामं येतं. म्हणजे थ्री इन वन असल्यामुळे ना तिन्हीसुद्धा गोष्टी होतात. पण इडलीचा हा असा थोडासा प्रॉब्लेम होतो की खूप जास्त वेट करावा लागतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे इडल्यासुद्धा थोड्याफार चपट्या होतात. तर चला आता जशा आहेत तशा त्या इडल्या तयार झाल्यात आणि मग आम्ही दोघं आता नाश्ता करून घेतो. काय बदाम खाते? तेवढंच खायचं असतं, जास्त नसतं. न पप्पा पप्पानी जास्त खाल्ले. <laughs> दूध आणू तुला? मनू दूध पिते तू? चहा प्यायचा तुला? चहा पप्पा पितायत, तुला नाही प्यायचं चहा. नो. नाश्ता वगैरे झालाय, मनूला झोपवलंय आणि बाकी पण सगळं घरातलं आवरलंय. म्हणजे आज इतकं मला रिलॅक्स वाटते म्हणून सांगू की सकाळचा नाश्ता आमचा जो साडेदहापर्यंत होतो तर तो आज पावणे नऊला झाला होता. म्हणजे सगळं एक एक दीड दीड तास पहिले होते, म्हणजे दीड तास पहिले उठल्यामुळे. आता हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत की लवकर उठलं तर लवकर आवरणार आहे, पटापट सगळ्या गोष्टी होणार आहे, तरीसुद्धा उठायचा जो आळस आहे ना तो खूप येतो. कारण असं होतं ना की पाच मिनटं झोपूयात का, आणि दीड तास त्या तुलनेमध्ये खूपच जास्त आहे, त्याच्यामुळे जरा होतं आहे. पण ठीक आहे, हळूहळू सवय लागेल. असं म्हणतात की एकवीस दिवस जर आपण एखादी गोष्ट कंटिन्यू केली ना तर मग आपल्याला त्या गोष्टीची सवय होऊन जाते. आणि मला ती गोष्ट एकवीस दिवस कंटिन्यू करायची आहे की लवकर उठायचं म्हणून. आता माझा जो योगाचा क्लास आहे ना तर तो आहे पंचेचाळीस दिवसांचा. तर मी पंचेचाळीस दिवस तर काय उठेलच लवकर, पण त्याच्यानंतर पण मी विचार करेन की आपण ते कंटिन्यू करूयात. म्हणजे फक्त उठण्यासाठी जरी आपण योगा क्लास करतोय असं जरी केलं तरीसुद्धा माझ्यासाठी चांगले, कारण मला सुरुवातीला ही एक सवय चांगली लावायची आहे. त्याच्यानंतर हळूहळू शरीराला म्हणा किंवा बाकी काही बाबतीत म्हणा, अशा एक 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 चांगल्या सवयी किंवा एक एक गोष्ट नवीन शिकणं असं काहीतरी करायचं आहे, असा विचार आहे माझा. कारण आता मला ते रोजचं रुटीन आणि ह्या सगळ्या गोष्टी मलाही खरं तर नकोशा वाटत आहे. आणि शिवाय आपल्या शरीरासाठी आपणच काहीतरी केलं तर होतं, नाहीतर मग काही होणार नाही आहे. हे मला आता खूप उशिराही म्हणू शकता, खूप लवकरही लक्षात आले असं म्हणू शकता. कारण उशिरा कशासाठी की शरीराकडे दुर्लक्ष करून आत्तापर्यंत बरेचसे त्रास होत आहे, आणि लवकर याच्यासाठी की अजून माझं एज कमी आहे, त्याच्यामुळे मग ते थोडीशी लवकर लक्षात आले असं म्हणते मी. तुम्हाला असे केस मोकळे दिसत आहेत कारण हेअरकट केल्यानंतर मी असे केस मोकळे सोडले नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, मी असे मागे केस बांधते ना तर माझा चेहरा एकदमच वेगळा दिसतोय आता असं वाटायला लागले. थंडीमध्ये केस गळती पुन्हा चालू झाली आहे, आता त्याच्यावरती अजून काहीतरी गोष्टी कराव्या लागणार आहेत. नाहीतर मागेच मी सांगितलं होतं की केस गळती माझी बऱ्यापैकी कमी झाली आहे म्हणून, तर आता ते परत लगेचच इफेक्ट जाणवायला लागतो, जसं की प्राण्यांमध्ये होतं, आपल्यांमध्ये होतं. सो सगळ्यांमध्येच ते होतं असं वाटतं मला की ऋतू बदलला की हेअरफॉल चालू होतो. बरं असो, आता काय करायचं आहे मला आप्प्यासाठी ना, म्हणजे मिक्स डाळीच्या आप्प्यासाठी डाळ भिजवायचे, डाळ आणि तांदूळ हे ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत ते. त्याच्या अगोदर एक गोष्ट आठवली आहे ती पटकन सांगते. हे मंगळसूत्र माझं जे पहिलं होतं ते मी वेअर केले आणि जे मी आईकडे असताना घातलं होतं तर ते बऱ्याच जणींनी दाखव असं सांगितलेलं. सो ते दाखवते आणि त्याच्यानंतर मग ती त्याच्या मागची स्टोरी सांगते, ते खरं आहे खोटं आहे का हे केलं ते सगळ्या गोष्टी. तर बऱ्याच जणींनी ना मला ह्या मंगळसूत्राबद्दल विचारलं होतं. बऱ्याच अशा कमेंटसुद्धा होत्या की हे मंगळसूत्र तू आम्हाला दाखव की कसं आहे ते. हे मी व्हिडिओ तर अटॅच करतेच आहे. हे बघा, हे अशा टाईपमध्ये काहीतरी आहे. हे जे मंगळसूत्र आहे ना तर ते काही रिअल नाही आहे. आता आईने हे असंच घेऊन ठेवलं होतं आणि नेमकं जेव्हा मी आईकडे गेले होते ना तर असं बाहेर जायचं होतं, बाहेर जायचं म्हणून मी तयार झाले आणि डायरेक्ट माझं जे मंगळसूत्र होतं ते नाजूक आलं तर ते डायरेक्ट निघून असं तुटून हातामध्ये आलं असं झालेलं. तर मी घेतलं तेव्हाच तुम्हाला सांगितलेलं की ह्याची चेन खूप जास्त नाजूक आहे, मला असं वाटतं की ते कधीही तुटू शकते. पण मग तेव्हा दाजी असं बोलले होते की ती आत्ता तर म्हणजे तू आत्ता वापर आणि नंतर बघूयात आपण असं. मग मी दसऱ्यालाच ते वेअर केलेलं आणि त्याच्यानंतर मग ते लगेच तुटलं, म्हणून मग मी ते काढून ठेवलं. तात्पुरतं आईकडे हे होतं तर ते घातलं. हे पण दिसायला छान दिसतं, पण ह्याच्यामध्ये काळे मणी थोडेसे जास्त आहेत, पण हे खालचं जे आहे तर ते छान वाटतं. असे रिअलमध्ये सुद्धा खूप म्हणजे गोल्डमध्ये सुद्धा खूप छान दिसतात हे जर काळे मणी कमी असतील तर, कारण खूप काळे मणी मला काही जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला आवडत असतील तर मग हे असं सुद्धा छान दिसतं. आणि ते काढून ठेवलं. त्याची जी चेन आहे ना तर ती मी बदलायला दिली आहे, म्हणजे आपली जी थोडीशी जाडमध्ये चेन असते ना तर तशी मी बनवायला दिली. आता ते आल्याच्या नंतर मी तुम्हाला परत दाखवतेच, पण हे आत्ता सध्या असं काहीसं आहे. तुम्ही विचारलं होतं बऱ्याचशा कमेंट्समध्ये म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आता त्या दिवशी ना मी हे कपाट इतकं छान आवरलं होतं, तुम्हाला तर दिसतंय की नाही माहीत नाही मला, पण मला इतकं छान झालं हे आता आवरल्याच्या नंतर. आणि त्याबरोबर इकडे इतका पसारा झालाय की म्हणजे मी तुम्हाला दाखवू नाही शकत, इतका पसारा झालाय. मी ओपन जर केलं, मला जर एखादा टी शर्ट पाहिजे असला तर मला डायरेक्ट सगळं काढावं लागतं. आत्ता दोन दिवस झालं ते जे योगाचे किंवा आपले एक्सरसाइजवाले टी शर्ट पॅन्ट असतात ते शोधण्यासाठी अक्षरशः मी सगळं काढत होते आणि ठेवत होते. सो आज प्लॅन केला की मी ते सुद्धा पटापट आवरून घेईल, पण त्या अगोदर आत्ता लक्षात आहे तोपर्यंत मी ते आप्याचं भिजवून ठेवते, कारण सकाळपासून मी ते चाललंय माझं की नाही मला ते भिजवायचे भिजवायचे भिजवायचे, पण ते राहून गेलं. आता लक्षात आहे तोपर्यंत ते भिजवते आणि त्याच्यानंतर मग तुमच्याशी बोलते.
आप्यासाठी डाळी भिजवताना ना एक वाटी मी इथे तांदूळ घेतलेत. मी इथे डाळ आणि तांदळाचे मिक्स बनवणार आहे. फक्त एक डाळ आणि फक्त तांदळाचे म्हणजे उडदाची डाळ आणि तांदळाचे सुद्धा बनवू शकतो. पण मी एक वाटी तांदळामध्ये पाव वाटी हरभऱ्याची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी मसुराची डाळ टाकले, कारण डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि डाएटमध्ये तर ते केव्हाही खाल्लेलं चांगलं.
जर बाकी प्रोटीन सोर्स तुम्ही घेत नसाल तर. पण एरवी रोजच्या जेवणामध्ये सुद्धा डाळींचा भरपूर वापर केला पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ते स्वच्छ धुवून घेतलं दोन तीन पाण्यामध्ये, कारण डाळीमध्ये भरपूर प्रमाणात पीठसुद्धा निघतं किंवा अशी थोडीशी घाण निघते, म्हणून स्वच्छ पाणी ॲड केलं त्याच्यानंतर आणि थोडीशी मेथी टाकली, जेणेकरून पीठ खूप छान फुलतं आणि सोडा टाकायची पण गरज पडत नाही.
आम्ही आता जेवता जेवता ना इथे स्कूल बस बघत होतो. किती स्कूल <laughs> मुद्दाम करते हा मनू तू, हे चुकीचं आहे बेटा. मनू, आपण आता किती स्कूल बस बघितल्या इथे? किती बघितल्या?
Da.
<laughs> दोन. आणि कोणत्या कलरच्या होत्या?
Yellow.
हा, किती आठवून सांगते. येलो होत्या. हम्म.
आणि आता आम्ही स्कूलला पण जाणार आहोत, हो ना मनू? <laughs> तर झालं असं, इथे आम्ही जेवण करत होतो, म्हणजे मनूला आता झोपेतून उठली, मग मी तिला खायला घेऊन आले होते. आणि तिकडे बघायला म्हणजे टी व्ही हे बघायला असते ना, त्याच्यामुळे शक्यतो मी तिकडे टाळते, नाही तर मग आम्हाला लगेच टी व्हीची आणि फोनची आठवण येते, असं होतं. आज मी तिला इकडे घेऊन आले म्हणून आपण इथे जेवण करू वगैरे, ती पण म्हणली की हां आपण इथे बसूयात असं. तरी पण एकदा फोनची आठवण आली होती आम्हाला, पण त्याच्यावरती मी तिला कारण सांगितलं की नाही, आपले दोन्ही फोन जे आहेत ना तर ते पप्पा ऑफिसला घेऊन गेले, तर आपल्याकडे आता कुठलाच फोन नाही आहे. त्याच्यामुळे मग तिनं ते ऐकलं, कधी नव्हे ते ऐकलं, हो ना? हां. <laughs> आणि बघा केसांचं काय करून घेतलं मी, इतकं आवडीनं तिला असं मस्त एक पोणी घालते सकाळी आणि ते एक मिनिटही ठेवत नाही. म्हणजे मी तिला नादी लावून पोणी घालते की चला हिच्या हातात फोन देऊयात किंवा काय देऊयात, तोपर्यंत आपण तिचा पोणी घालू. मी घालते, फोन घेतला की लगेच ती काढून टाकते, म्हणजे तिला आवडतच नाही, ओढल्यासारखं होतं की काय माहीत नाही, पण ती नाही ठेवत पोणी. आणि आता मला शाळेत पण जायचंय असं म्हणणं आहे तिचं, हो ना मनू? हम्म. मनूपेक्षा ना मनूच्या पप्पाच तिला मागेच, म्हणजे एक महिन्यापूर्वीच त्यांनी स्कूलमध्ये फोन पण केलेला की माझी मुलगी आहे वीस महिन्यांची, वीस बावीस महिन्यांची, आणि तिला स्कूलमध्ये टाकायचं वगैरे. ते स्कूलमध्ये म्हणजे हा ठीक आहे चालेल, तुम्ही नऊ ते बारा तिला ठेवून या. आणि मी ऐकलं, मला असं झालं काय चाललंय तुमचं हे नेमकं, परत आयुष्यभर शिकायचंच आहे आपण, ठीक आहे ना शिकूयात तिला नंतर, आता एवढं लवकर टाकायची काही गरज नाही. आणि रिझन काय होतं की तिला फोनची खूप सवय लागतीये, ती खूप किरकिर करतीये, मग तिला चांगल्या सवयी लागाव्यात किंवा थोडीशी अभ्यासाची आवड निर्माण व्हावी म्हणून मग आत्तापासून तिला स्कूलमध्ये टाकायचं होतं. हां, जे आईमुळे म्हणून वाचलेले, नाही तर गेली असती तेव्हा स्कूलमध्ये. काय झालं? थांब. तर आमचे सध्याचे ना हे दोन फेवरेट गेम झालेत, म्हणजे एक तर हे रिंगवाला, नाहीतर दुसरा हा जो बॉलवाला फूल आहे ना तो. ह्याचं जे साईडचं टनल आहे ते मी काढून ठेवले, कारण ते देवानांशी त्याच्यामधून जात होते, मग ते इथं तुटायला लागलं होतं. एक दोरी पण तुटून आली आहे, एक दोन आल्यात वाटतं तुटून. त्यामुळे म्हटलं ठीक आहे नंतर मी ते लावते दोऱ्या आणि हे बाकी काढून ठेवलेले, जेणेकरून ह्याच्यात त्यांना पण मोकळं खेळता येत होतं. पण सध्या आम्हाला हे आवडायला लागले. मनू, ए मनू, ब्लू कलर कुठे आहे ग? तो ब्लू कलर आहे का? <laughs> थांब.
आता सांग मला, ब्लू कलर कुठे आहे ग मनू? ब्लू कलर कुठे? ब्लू ब्लू कलर कुठे? तो ब्लू कलर आहे का? येलो आहे ना तो? मी तुला येलो विचारलाय का? मी तुला ब्लू विचार, तो ब्लू आहे ना? हां. आणि पिंक कलर कुठे? तो कोणता आहे? रेड.
ये
आणि पिंक कुठे? पिंक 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 काढ ना. पिंक पिंक कुठे? तो कोणता आहे?
ब्लू.
ब्लू. ब्लू तुला विचारलंच नाही मी. बास आता ते ब्लू आणि येलोचं. मला पिंक सांग पटकन. पिंक. मनूचं खेळून मस्ती करून हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग मला काहीच व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण मनू ती मी फोन हातात घेतला की तिला फोन पाहिजेच असतो आणि मला असं असं वाटतं की मग चला ठीक आहे आपण पण ठेवून देऊयात जरा वेळ. आणि तिला खेळायचं असेल ना, तिचं असं असतं की आई तू फोन ठेवून दे, आपण खेळूयात हे. मग आमचं तेच चाललेलं होतं आणि मग काही नंतर मला शूटच करणं झालं नाही. काल दोन कुर्ता सेट रिसीव्ह झाले होते, तर ते मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. म्हटलं व्हिडिओच्या शेवटी मी शेअर करीन. काहीतरी रिफ्लेक्शनचा बघा किती फरक दिसतोय. तर व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत शेअर करेन आणि ते नेमके राहून गेलेले, तर म्हटलं चला आज शेअर करते. ज्यांना कुणाला कॉटनमध्ये कुर्ती सेट आवडत असतील, म्हणजे कॉटनचं काय होतं ना, मला कॉटनमध्ये आवडतात पण ते प्रेस करायचा दरवेळी खूप जास्त त्रास होतो. प्रेस केल्याशिवाय आपण ते घालूच नाही शकत, त्याच्यामुळे मी ते खूप कमी मागवत असते. पण माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटसाठी म्हणजे तिकडे विशलिंगचं मी करते सध्या, तर त्याच्यासाठी मी दोन मागवले होते. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात आणि दोन्हीसुद्धा खरंच खूप छान आलेत, त्यामुळे म्हटलं तुम्हाला दाखवते. आता हा पहिला जो आहे ना, तर तो कुठल्या ब्रँडचा आहे? इंडो इराचा आहे. खूपच सुंदर आहे इंडो. दोन्हीमध्ये ना मला हा जास्त आवडला, कारण हे बघा असा मस्त कुर्ता आहे. मी फोटो तर साईडला लावतेच की कसा दिसतोय घातल्याच्या नंतर ते. आणि थ्री फोर स्लीव्ज आहेत. याचं महत्त्वाचं म्हणजे ना मला हा सगळ्यात जास्त आवडला, कारण ह्याच्यावरती ना असं पेंटिंग केलेलं आहे. आणि हे पेंटिंग बघून ना मला माझ्या आईच्या हाताची पेंटिंग आठवली. म्हणजे आमच्याकडं ना लहानपणी पडदे असतील, पिलो कवर असतील, त्याच्यानंतर जे ताटावरचे असतात ना ते असेल, किंवा मग टेबल वरती जे आपण टेबल क्लॉथ्स असतील, तर ते सगळे पेंटिंग केलेले होते, कारण आईला पेंटिंगची खूप आवड होती. पण त्याच्यानंतर हळूहळू तिला तेवढा टाईम पण नाही भेटला आणि तिची ती आवड काय झालं माहीत नाही, पण ते नाही तिनं क कंटिन्यू केलं. पण मला हे बघून ना नेमकं मला ती गोष्ट आठवली आणि खरंच हे खूप सुंदर दिसतंय. आता हे वॉश केल्यानंतर निघेल की नाही माहीत नाही, पण नाहीच निघत, कारण पेंटिंग केलेलं शक्यतो नाही निघत ते. तर हे बघा असं मस्त बेज व्हाईट असा कलर आहे, त्याच्यावरती पिंक आणि ग्रीन कलरचं पेंटिंग आहे. असे बटन्स आहेत, नेकसुद्धा खूप सुंदर दिसतोय. इथे खाली काही बटन्स आहेत आणि अशा लाइनिंग आहेत. हे बघा कपडाही छान आहे, असा ट्रान्सपरंट वगैरे नाही आहे आणि घातल्यानंतर सुद्धा खूप छान लुक येतो. आता काल मी काही मेकअप वगैरे करून वेअर नव्हता केला, त्याच्यामुळे मग मी तुम्हाला इथे दाखवते. सिम्पल असं दिसतंय पण ड्रेसला खूप छान लुक आला आहे, मी मेकअप नसेल केला तरीसुद्धा. कपडा कॉटनमध्ये हा मला कितीमध्ये भेटला काय आठवत नाही, जर प्राईस माझ्या म्हणजे मी चेक करते आणि इथे मेन्शन करेल. इन केस तुम्हाला हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याची लिंक देईल. आता प्रॉब्लेम असा होतोय बघा, हा मी ना एक्स्ट्रा स्मॉलमध्ये मागवला आहे आणि कुठले पण जे कपडे असतील ना एक्स्ट्रा स्मॉलमध्ये अवेलेबल असेल तर मी एक्स्ट्रा स्मॉलमध्येच मागवते, नसेल अवेलेबल तर मग मला स्मॉल मागवावं लागतं आणि त्याच्यानंतर मग मी त्याला थोडीशी फिटिंग करून घेते, असं होतं. पण याच्यामध्ये ना मी एक्स्ट्रा स्मॉलमध्ये मला हा कुर्ता खूप छान आला आहे. म्हणजे जेव्हा आपण एका चांगल्या ब्रँडचे मी कपडे मागवते ना, कुर्ते खूप छान येतात. मागच्या वेळी पण तसंच झालं. आणि पॅन्ट्स मात्र त्यांना लूज येतात, मला माहीत नाही काय, किंवा माझं कंबर जरा जास्त छोटं असेल असू शकतं. हे बघा, हे सुद्धा मला बऱ्यापैकी लूज होते, सो इथे मला फिटिंग करून घेण्याची गरज पडते आणि पॅन्टला नाहीतरी थोडीशी करावीच लागणार आहे. सो अशी पॅन्ट आहे, प्लेन आहे पॅन्ट, पॅन्टवरती काहीच पेंटिंग वगैरे किंवा वर्क वगैरे नाही आहे. आणि टॉपवरती बघा इथे स्लीव्जला पण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना इथे खाली पण असं आहे आणि सुंदर दिसतंय हे, खूप छान आहे. ए लाईनमध्ये असं कुर्ता आणि खाली थोडा कट आहे, सुंदर आहे, आवडलं पण मला हा. आणि हा जो आहे ना कम्पॅरेटिव्हली याच्यापेक्षा मला तेवढा जास्त नाही आवडला, कारण ह्याचा कपडा त्याच्यापेक्षा थोडासा पातळ आहे, पण ह्याचा कलर खूप सुंदर आहे. असं स्काय ब्लू आणि व्हाईट कलरमध्ये त्याच्यावरती डिझाईन आहे ना, तर ते खूप आवडली आहे मला. हे बघा, ही आहे पॅन्ट, याने पूर्ण चेहराच वेगळा दिसतोय कारण त्याचा रिफ्लेक्शन होते त्यामुळे. आणि टॉप, ज्यांना सिम्पल सोबर असे कपडे आवडतात पण ते घातल्यानंतर खूप छान दिसतात ना, तर त्यांच्यासाठी हा आहे. हा सुद्धा इंडो इराचाच इराज ब्रँडचा आहे. ह्या ब्रँडचे खरंच कपडे छान असतात आणि थोडेसे असतात कॉस्टली, जे आपण नॉर्मली घेतो ना ऑफलाईन ऑफलाईन साधारण असे घेतले तर आपल्याला सहाशे साडेसहाशेमध्ये बसून जातात, पण हे थोडं त्याच्यापेक्षा काहीतरी महाग आहे. टॉप दाखवते तर हे बघा, ह्या टाईपमध्ये असा टॉप आहे, छोटीशी एकदम नाजूकमध्ये अशी लेस आहे त्याला आणि थ्री फोर स्लीव्ज आणि व्हीनेक स्पेशली मला आवडतो. <laughs> आणि पूर्ण टॉप आणि बॉटमचा कलर सेमच आहे आणि असं व्हाईट कलरमध्ये त्याच्यावरती डिझाईन सुंदर आहे. पण ह्याच्यापेक्षा जास्त ना मला असं वाटलं की घातल्याच्या नंतर हा छान दिसतोय. फोटो मी साईडला लावते, कुठला तुम्हाला आवडला ना ते पण मला कमेंट करून सांगा. आणि इनकेस तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देते लिंक, तुम्हाला तिथून घेऊ शकता. अजिबात प्रमोशन वगैरे नाही आहे, तुम्ही घ्यायचं असेल तर तिथून घ्या, नाही तर फोटो माझा इथला स्क्रीनशॉट काढून सुद्धा तुम्ही मिंत्रावरती सर्च करून घेऊ शकता. त्याच्यासोबतच मी हा एक वेअर केला होता, पण हा एका स्पेशल कार्यक्रमासाठी मी घालणार आहे. सो हा मी संभाजीनगरला असताना घेतला होता. तो तुम्हाला लवकरच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये दिसेलच. पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि कुर्ता सेटमध्ये व्हाईटमध्ये खरंच खूप गोड आहे. थोडीशी प्राईस I think थोडी जास्त आहे, पण तुम्ही फेस्टिवलच्या टायमिंगला किंवा आता ऑफर असतील ना, पंधरा ऑगस्ट आहे किंवा आता क्रिसमस आहे, अशा टायमिंगला जेव्हा सेल चालू असतात ना तेव्हासुद्धा परचेस केलं ना तर खूप कमी प्राईसमध्ये मिळून जातात. सो थोडंसं चेक करायचं की केव्हा प्राईस कमी असतात किंवा जास्त असतात असं, आणि त्यानुसार आपण शॉपिंग करू शकतो. सो चला भेटूयात मग पुढच्या छानशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.